आज व्यापारी महासंघाची जे बैठक घेण्यात आली, तर आमचे जे शीर्ष नेतृत्व आहे ललितभाई गांधी हे खास लातूरला आमच्या आग्रहास्तव ते आले होते आणि आमचे जे प्रश्न आहेत लातूरचे व्यापाऱ्याचे, एम I D सीच्या उद्योगाचे, त्या प्रश्नासाठी ते आले होते आणि त्यांना आम्ही विनंती केली की आमचे प्रश्न, अनेक प्रश्न आहेत लातूर शहरामध्ये व्यापाऱ्याचे आणि त्यासाठी तुम्ही एक इथं एक विजिट करा. त्या आग्रहामुळे ते इथं आले आणि ते आमच्या विनंतीस मान देऊन ते आले. आम्ही त्यांच्याकडं आमचे एम I D सीचे जे टॅक्सेशन, डबल टॅक्सेशनचे प्रश्न आहेत ते आम्ही ते सोडवण्यासाठी सांगितलं. मग आमचे जे व्यापाऱ्याचे प्रश्न होते ते महासंघाचे ते सांगितलं. आज अनेक दिवसापासून आमचे प्रश्न लोंबकळत पडलेले. मार्केट यार्ड जे जुनं मार्केट यार्ड आहे ते छत्तीस एकर आहे, ते नवीन संपादित केले दीडशे एकर. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये शेती उपयोगी व्यापारासाठी जागा आम्हाला देण्यात यावी ह्यासाठीची मागणी आम्ही केली आणि त्यांनी त्याच्यावर त्याला सोयीस्कर त्यांनी म्हणजे पुढे ते कारवाई करू म्हणून. एक आमच्या विमानतळाचं होतं, जे विमानतळ बनवून बसले पण आज प्रवासी वाहतूक नाही, लॉजिस्टिक नाही, काहीच नाही, तर ते चालू करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आणि त्यांनी ह्या वर्षातच कशाही परिस्थितीत विमानतळ चालू होईल असं त्यांना आश्वासन दिलं लातूरचं. अनेक प्रश्न मांडण्यात आले. मग आमचे जे आज पालकमंत्री आहेत तर त्या पालकमंत्र्यांशी आमची बैठक घडवून आणणार आहेत, मुख्यमंत्र्यांशी बैठक घडवून आणणार आहेत आणि पुढील आमच्या लातूरच्या उद्योगाचे आणि व्यापाऱ्याचे जे प्रश्न आहेत, जी एस टीचे संदर्भात असेल, ई कॉमर्सचा विषय असेल, हां स्थानिक प्रश्न असतील, ह्या सगळ्याचं पुढच्या एक दोन महिन्यात बैठक घेऊन त्याचं निराकरण करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. मी त्यांचा ललितभाई गांधी यांचा मनपूर्वक आभारी आहे की त्यांनी जे आमच्या विनंतीला मान देऊन ते लातूरला आले, महासंघाशी संवाद साधला, उद्योग उद्योग उद्योगाशी सं संवाद साधला, त्याबद्दल त्यांचा आभारी आभार व्यक्त करतो.
लातूर हे मराठवाड्यातलं एक महत्त्वपूर्ण केंद्र आहे. या जिल्ह्यामधला मोठ्या व्यापाराची परंपरा आहे, परंतु दुर्दैवानं काही ना काही अडचणीमुळे इथल्या व्यापारावर वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येत आहेत, इथल्या उद्योगांना वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी भेसवत आहेत भेडसावत आहेत आणि या राज्याच्या व्यापार, उद्योग, कृषी उद्योग क्षेत्राची शिखर संस्था म्हणून गेल्या शंभर वर्षापासून काम करणाऱ्या महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीचा अध्यक्ष या नात्याने या परिसरातल्या व्यापारी उद्योजकांच्या अडचणी समजावून घेणे आणि इथल्या त्या अडचणी दूर करून इथला व्यापार वाढेल कसा, इथल्या व्यापाऱ्यांच्या अडचणी दूर करून, इथल्या उद्योजकांच्या अडचणी दूर करून नवीन उद्योग येण्याबरोबरच इथल्या असलेल्या उद्योजकांना बळ देण्याचं काम हे चेंबरच्या माध्यमातून केलं जातं. त्या अनुषंगाने या जिल्ह्याच्या सध्याची स्थितीचं अवलोकन करण्यासाठी मी आज लातूर लातूर इथं आलो होतो. व्यापारी महासंघाच्या आजच्या बैठकीमध्ये व्यापाऱ्यांच्या वेगवेगळ्या अडचणी आम्ही समजावून घेतलेल्या आहेत आणि या अडचणीमध्ये प्राधान्यानं ई कॉमर्सच्या माध्यमातून रिटेल व्यापारावर आलेली अडचण असेल, जी एस टीतल्या काही क्लिष्ट तरतुदीमुळे होणाऱ्या अडचणी असतील, एम I D सीमध्ये उद्योजकांना दुहेरी कराची आकारणी असेल, हे प्रश्न प्राधान्याने मांडले गेलेले आहेत. आणि या येणाऱ्या अधिवेशन काळामध्ये मार्च महिन्यातच मुंबईमध्ये लातूरमधले व्यापारी उद्योजक आणि संबंधित मंत्री यांची संयुक्त बैठक घेऊन आम्ही लातूरच्या व्यापारी उद्योजकांचे सगळे प्रश्न मार्गी लागतील. प्राधान्याने उद्योजकांचा डबल टॅक्सेशनचा विषय हा तातडीनं सोडवला जाईल, यासाठी चेंबर पुढाकार घेऊन या निर्णय सरकारकडे मिळवून देईल असं मी आश्वासन आजच्या बैठकीत दिलेलं आहे.
तर आता असं म्हणणार की लातूरला फ्लाईटची सुविधा लवकरच सुरू करणार नाही.
आम्ही या आम्ही केंद्रीय विमान वाहतूक मंत्र्यांच्याकडे महाराष्ट्र चेंबरच्या नात्याने राज्यातल्या सर्व विमानतळांचा आढावा सातत्याने घेत आहोत आणि जे विमानतळ तयार आहेत, ज्या ठिकाणी विमानसेवा सुरू होऊ शकते, अशा विमानतळांचं ऑपरेशनल तातडीनं दोन हजार पंचवीसमध्ये व्हावं अशी भूमिका आम्ही केंद्रीय मंत्र्याकडे मांडली.
कधीपर्यंत सुरू करणार, कोणाकडे पाठपुरावा करणार?
त्याला त्यांनी तत्वतः स्वीकृती दिलेली आहे. तर या मार्चमध्ये आमची त्यांच्यावर जी बैठक होणार आहे त्यामध्ये सोलापूर विमानतळाचा प्रश्न आहे, लातूर विमानतळाचा प्रश्न आहे, अमरावतीचं विमानतळ शेवटच्या टप्प्यात आहे ते सुरू करण्याचा प्रश्न आहे, नाशिकमध्ये कुंभमेळा होऊ घातलेला आहे त्या दृष्टीने नाशिक विमानतळावर नवीन विमानसेवांचं सुरू करण्याचा विषय, असे बारा विमानतळांचा प्रश्न आम्ही सरकारकडे मांडलेला आहे आणि प्रत्येक जिल्हा हा विमानसेवेने राज्याच्या राजधानीशी जोडला जावा अशी भूमिका आम्ही सरकारकडे मांडलेली आहे. त्याला सरकारनं स्वीकृती दिलेली आहे. त्यामुळं हा विमानतळ दोन हजार पंचवीसमध्ये सुरू करण्याचा महाराष्ट्र चेंबरचा प्राधान्यानं पुढाकार राहील.
विमान सेवा जर जर लातूरला सुरू झाली तर किती बेनिफिट्स लातूरच्या उद्योग?
विमानसेवा आता काय झाले, नवीन उद्योग यायचा असेल किंवा आमच्या आत्ताच्या उद्योजकांना नवीन ऑर्डर मिळायची असतील किंवा निर्यात करायचं असेल तर विमानसेवा असल्याशिवाय नवीन कोणी उद्योजक कुठे जात नाही. कारण एवढा प्रवासामध्ये घालण्या एवढा वेळ उद्योजकांच्याकडे असत नाही. तर विमानसेवा ही आता लक्झरी नाही, विमानसेवा ही गरजेची बाब बनलेली आहे. तर या ठिकाणी विमानसेवा सुरू झाल्या तर नाशिक लातूर जसं आता एज्युकेशन हब बनलेला आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या कोचिंग क्लासेस लातूर हे मोठं सेंटर आहे आणि या जिल्ह्याच्या इकॉनॉमीमध्ये त्या एज्युकेशन सेक्टरचा मोठा वाटा आहे. अशा प्रकारच्या विमानसेवानंतर वेगळ्या I T पार्कमध्ये आपल्याला या ठिकाणी काही नवीन कंपन्यांचं आमंत्रण करता येईल का याचा प्रयत्न करता येईल. नवीन जे आता टेक्निकल टेक्स्टाईलचा मोठा सरकारनं प्रमोट करायला सुरू केलेला आहे त्याचा काही आपल्याला उद्योग या ठिकाणी आणता येईल का, किंवा या ठिकाणच्या कृषी उत्पादनं जी आहेत त्याला पूरक असा एखादा मोठा उद्योग या ठिकाणी आणता येईल का, हा प्रयत्न विमानसेवा सुरू झाल्या तरच तो यशस्वी होऊ शकतो. त्यामुळे विमानसेवा सुरू केल्या तर अशा प्रकारच्या उद्योगांना आणण्यासाठी सुद्धा चेंबर प्राधान्याने प्रयत्न करेल.
फ्लिपकार्ट, अमेझॉन सारख्या कंपन्याला नवीन कायदा तयार करणार.
सरकारकडे आम्ही सातत्यानं मागणी केलेली आहे की या कंपन्या चुकीच्या पद्धतीने व्यापार करून आमचा व्यापार मोडीत काढायचा प्रयत्न करतायत. वर्षानुवर्षाची भारतातली रिटेल यंत्रणा, ज्यामध्ये सहा कोटी लोक इन्व्हॉल्व आहेत, म्हणजे एक नवीन मोठी बेकारीची समस्या या देशात सुरू करण्याच्या दिशेनं या कंपन्यांची वाटचाल सुरू आहे. तर त्याच्यावर एक नियंत्रण असावं सरकारचं, त्यांनी चुकीच्या पद्धतीने व्यापार करू नये यासाठी ई कॉमर्स पॉलिसी आणण्याचा आम्ही सरकारकडे प्रस्ताव दिलेला आहे. ज्या सरकारने आमची मागणी स्वीकारलेली आहे, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी अद्याप झाली नाही. तीही अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी यासाठी चेंबरचा प्रयत्न सुरू आहे.